ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
सात दिवस आपण इथे करतो. त्यामध्ये पी व्ही आर, आयनॉक्स आणि सिनेपोलिस या तीन ठिकाणी मॉलमध्ये आणि जे मल्टिप्लेक्सेस आहेत त्या ठिकाणी हे आपण फेस्टिवल करतो आहोत. एकंदरीत एकशे चाळीस सिनेमे आपण याच्यामध्ये दाखवतो. यामध्ये वर्ल्ड सिनेमा, भारतीय सिनेमा, मराठी सिनेमा असा सगळा समावेश आहे. यावर्षी काही डॉक्युमेंटरीजसुद्धा आपण याच्यामध्ये दाखवतो. मेजर एक पाच सात डॉक्युमेंटरीज, जगातल्या उत्तम डॉक्युमेंटरीज आपण या ठिकाणी दाखवतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळेला असं झालं आहे की पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचं महत्त्व हे कान फिल्म फेस्टिवलने घेतलं. कान फिल्म फेस्टिवलने असं म्हटलं की Pune International Flim Festival हे भारतातलं एकमेव फेस्टिवल आहे की जे नुसतं पुण्यात नाही करत तर ते बाकी महाराष्ट्रामध्ये पण जातात. मुंबईला आपण जातो, नागपूरला असतो आपण, लातूर आणि चंद्रपूर अशा ठिकाणी एक जवळजवळ चार ते पाच दिवसांचा संबंध स्प्रेड असतो. त्यामुळे झालं असं की हे संबंध वर्ल्ड सिनेमा किंवा उत्तम सिनेमा जो फेस्टिवलमध्ये आपण दाखवतो तो फक्त पुण्यामध्ये सी सीमित नाही राहिला किंवा मुंबईपुरतं नाही. आणि याचे पडसाद मला आता दिसतात की यावर्षी जेव्हा मराठी सिनेमामध्ये जेव्हा फिल्म आलेले आहेत त्यामध्ये बऱ्याचसे सिनेमे हे लहान गावातल्या लोकांनी केलेले आहेत. जसं मला असं वाटतं की याची उत्तम कविता ही आता मराठवाड्यात होते, उत्तम कविता ही विदर्भात होते, उत्तम कविता कोकणात होते. आता आपली मुंबई पुणे अशी ती काही साहित्याची मोनोपॉली राहिली. तसंच आता हे व्हिडिओ कॅमेरे हातात आल्याबरोबर ज्या मुलांना असं वाटतं की आपल्याला काहीतरी सुचतंय आणि ते आपण दृश्य माध्यमा माध्यमातून दाखवावं, ते शॉर्ट फिल्मच्या माध्यमानं करतात किंवा एक दीड तासाची फिल्म. काही मित्र गोळा होतात आणि एक फिल्म तयार करतात. सगळ्या अगदी पूर्णपणे तंत्रदृष्ट्या अगदी ग्रेट असतात असं नाही, पण त्यांना काय म्हणायचं आहे हे मात्र त्यात दिसतं. आणि असं आता गेले पाच सात वर्ष हे पुण्यामध्ये खास आता यायला लागलं. आणि हे मला वाटतं की पुणे फेस्टिवलचं एक फार मोठं एक काहीतरी आपण जे अचीव केलं आहे ते असं आहे. तर यावर्षी सगळा असा प्रकार आहे हा. आणि यामध्ये पुन्हा नंतर चर्चासत्र आहे. त्या चर्चासत्रामध्ये यावेळेला काही सरप्राईजिंग नावं आहेत. तुम्हाला इतकं वेगळं होणार आहे की तुम्ही प्रेसचे लोक आणि सबंध पुण्याला या ठिकाणी एक फार वेगळा काहीतरी प्रत्यय येईल चर्चासत्राचा. आणि यावर्षी ज्यांना आपण देणार आहोत अवॉर्ड ती पण मंडळी इतकी वेगळी आहे की ती मंडळी जेव्हा येतील ओपनिंगच्या दिवशी त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की अरे फारच वेगळ्या लोकांना यावर रेकग्नाइज केलं. मला सगळ्यात एक गोष्ट यावर्षीची सांगावीशी वाटते की यावर्षी फार मोठ्या लोकांच्या जन्मशताब्दी आहेत, त्या जन्मशताब्दींची नोंद आपण घेतली. उदाहरणार्थ अत्यंत प्रचंड मोठा फिल्म मेकर म्हणजे मृणाल सेन, ज्यांना आपण दोन हजार चार साली आपण जेव्हा सुरुवात केली तर पहिल्या वर्षी आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड मृणालदा आणि दिलीप कुमारना दिलं होतं आयनॉक्समध्ये. त्यांची जन्मशताब्दी आत्ता आली. आणि एक सगळ्यात सगळ्यांना आवडेल असं नाव आहे देवानंद. देवानंद ही जन्मशताब्दी आहे. देवानंदना आपण इथे अवॉर्ड दिलेला आहे. दो दोनदा इथे आलेले आहेत देवानंद. आणि मुख्य म्हणजे देवानंद म्हणजे प्रभात फिल्म कंपनीचं प्रोडक्ट आहे. गुरुदत्त आणि देवानंद यांनी त्यांची सुरुवात कारकिर्दीची पुण्यात केलेली आहे. आणि एक जो आपल्याकडे इंटरव्ह्यू त्यांनी केला होता त्यात ते म्हणाले की मला पुण्याच्या फेस्टिवलने अवॉर्ड दिले, मला फार आनंद होतोय, कारण माझी करिअरच इथून सुरुवात झाली. पुन्हा माझा एक अत्यंत आवडतं स्थान आहे. त्यानंतर दुसरं आहे मुकेश, त्यांची पण जन्मशताब्दी. त्यानंतर शैलेंद्र मोठा कवी, त्यांची जन्मशताब्दी. सलील चौधरींची जन्मशताब्दी यावर्षी आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आपण करतो, सगळा भर आणि खास करून देवानंद. आणि त्या देवानंदचं स्मित मला वाटतं की जगायला आशा देणारा असं काहीतरी. आजची थीम जी आत्ता आहे सिनेमा is hope. जगात इतकं काहीतरी चाललंय, युद्ध, त्यानंतर एक प्रकारे एक माणसा मत्सर, अगदी बॉर्डरवरच्या मारामाऱ्या, इतक्या गोष्टी चालल्या आहेत. सामान्य मनुष्य त्रस्त असतो जगातला अख्खा. पण या सगळ्यामधून मला वाटतं की सिनेमामधून जेव्हा मानवी समस्या सांगितल्या जातात त्या समस्यांच्यामधून काहीतरी उकळण्याची शक्यता असते. आणि मला असं वाटतं की ही नोंद जी घेतो सिनेमा, म्हणून या वर्षाची थीम आहे की सिनेमाचे म्हणजे फिल्मचे हात आहेत त्यामध्ये कबूतर आहे पांढरं. ते पांढरं कबूतर जे पांढरं आहे ते शांतीचं प्रतीक आहे. तर या सिनेमामधून ते शांतीचं प्रतीक जे आहे ते यावं ही कल्पना आहे, म्हणून थीम आहे. तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज ही जरी नोंद घ्यायची. त्यामुळे सगळ्या पुणेकरांना पण माझी एक विनंती आहे की आपण हा जगाचा सगळ्यात मोठा प्रश्न आपण या फेस्टिवलमध्ये घेतो. जास्तीत जास्त लोकांनी यावं इथे आणि सिनेमांचा आनंद घ्यावा. नोंदणी ऑनलाईन जी आहे यायची ती नोंदणी सुरू होते तेवीस तारखेला आणि पाचपासून पाच जानेवारीपासून प्रत्यक्षामध्ये जी नोंदणी आहे ती सुरू होईल. ठीक आहे.